नमस्कार, मी केशव पाटील जंजाळ, ग्रुप ग्रामपंचायत भायडी तळणी विरेगावचे सरपंच रेखा जंजाळ यांच्या एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये मी या ठिकाणी प्रतिक्रिया देतो आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळांची एक वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. पालकांचा कल हा कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलकडे जास्त वाढलेला आहे. खऱ्या अर्थानं इंग्लिश स्कूलमध्ये बारावी पास झालेले मुलं त्या ठिकाणी शिकवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये वसुली फी ही जी घेतली जाते त्या बदल्यामध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जात नाही आहे. आणि सरकार या जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा प्रयत्न काही करत असला तरीसुद्धा आमच्या ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच रेखा जंजाळ, उपसरपंच गंगा गणपत दसपुते, सांडू निकाळजे, शिवाजीराव जंजाळ, अरुणजी बोर्डे, प्रल्हादरावजी सोनवणे सहित संजयजी पिसे, कलावतीबाई पगारे, योगिता दळवी, राम लताबाई रामचंद्र गायके या सर्व सदस्यांनी मिळून मासिक मिटिंगमध्ये असा एक निर्णय घेतला की आपण आपल्या तिन्ही गावाच्या जिल्हा परिषद शाळांना वाचवायचं जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी पावलं आपण उचलले गेले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातनं सरपंच रेखा केशव जंजाळ यांच्या अध्यक्षतेची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये ग्रामसेवक गजानन तायडे यांना एक प्रोसिडिंग लिहिलं गेलं, ज्यामध्ये असा ठराव घेण्यात आला की भायडी तळणी विरेगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं जे मुलं विद्यार्थी जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रवेश घेतील पहिली ते पाचवीपर्यंत, त्या सर्व विद्यार्थ्यांना करमाफी, ज्यामध्ये घरपट्टी आणि पाणीपट्टी विशेष करून ही शंभर टक्के माफ करण्यात येईल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये घरपट्टी आणि नळपट्टी ही सर्व विद्यार्थ्यांना ॲडमिशन, ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा आहे त्यांनासुद्धा आपण करमाफी दिलेली आहेत व जे नवीन प्रवेश घेत आहेत त्यांनासुद्धा आपण शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये घरपट्टी आणि नळपट्टीसारखे कर आपण माफ करून त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा हा एक आपला पहिला प्रयत्न आहे. याही अगोदर आम्ही ग्रामपंचायत वतीनं शिक्षकांना आदर्श पुरस्कार दिलेले आहेत आणि शाळेला सुद्धा एक आदर्श शाळा ग्रामरत्न पुरस्कार दिलेला आहेत. वेगवेगळे प्रयोग करून जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि खऱ्या अर्थानं असा उपक्रम प्रत्येक ग्रामपंचायतीने करावा ही आमची विनंती या निमित्तानं करतो. थांबतो, धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी गजानन रामभाऊ सूर्यवंशी, अ, शाळेचा मुख्याध्यापक. आमच्या शाळे व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत अ, भायडी तळणी विरेगाव यांच्या माध्यमातून एक प्रस्ताव अ, दिनांक दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस इसवी अ, सणामध्ये अ, घरपट्टी नळपट्टी माफ करण्याचा ह्या शासन निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि तो योग्य आम्हाला अ, वाटला आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रगती झाली आणि जिल्हा परिषद शाळा टिकाव्या यासाठी आदरणीय सरपंच सौ रेखाताई केशवपाटील जंजाळ व उपसरपंच सौ गणप अ, गंगा गणपत दसपुते व यांच्या सर्व ग्राम अ, टीमनं, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी सर्वांनी एका मताने ठराव पास केला किंवा विद्यार्थ्यांना विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये कसे वाढवावे, विद्यार्थ्यांना प- गुणवत्ता कशी टिकावी यासाठी आदरणीय सरपंच रेखाताई अ, केशवाली जंजाळ यांचा नेहमी अट्टहास असतो आणि त्या अट्टहासामुळे त्यांनी मागच्या वेळेस आमच्या आदर्श शिक्षक पुरस्कार अ, ऑल महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणी ग्रामपंचायत दिला नाही, पण शिक्षकांचा सन्मान व्हावा, आदर्श असं ग्रामपंचायत आमची भायडी तळणी विरेगाव यांनी शिक्षकांच्या पाठीवर थाप देण्यासाठी आणि विकास करण्यासाठी शाळेचा भौतिक सुविधा, शैक्षणिक सुविधा पुरवण्यात आमची ग्रामपंचायत सक्षम आहे आणि त्या ग्रामपंचायत माध्यमातून आमचे शिक्षक विद्यार्थी हे प्रगतीपथावर आहे. गुणवत्ता वाढीसाठी त्यांचा पुरेपूर प्रयत्न असतो आणि आमचे सरपंच रेखाताई सरप केशवाडी जंजाळ यांचा मानस आहे की बा विद्यार्थी टिकावे, जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी ओढ लागावी यासाठी काय काय उपक्रम करता येईल ते तुम्ही करा आणि आमच्या श- कधी पाठीवर थाप असते असे आमचे आदरणीय सरपंच व त्यांचे ग्रामपंचायत सदस्य यांचे आम्ही अ, त्यांच्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो व मी मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी सर मी मा- असं आवाहन करतो की आपल्या विद्यार्थ्यांना टिकासाठी, गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेरेगाव, तळणी आणि भायडी या शाळेत टाकावं आणि त्यामुळे आमची गुणवत्ता वाढेल आणि आम्ही शंभर टक्के विश्वास सांगतो की आमचे विद्यार्थी गुणवत्ता पूर्ण, सातत्यपूर्ण स- गुणवत्ता आहे आणि यासाठी सर्वांनी आमच्या शाळेमध्ये टाकावे हीच आशा जाहीर आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुरेश गोविंदराव इंगळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भायडी, केंद्र दानापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हे- चालू वर्षामध्ये अ, भायडी, अ, विरेगाव आणि तळणी ग्रुप ग्रामपंचायतीने एक ते सातच्या वर्गांसाठी जे मुलं येतात त्यांची अ, करमाफी केलेली आणि यामुळे या करमाफीमुळे आपल्या शाळेचा जो प्रवेश आहे तो शंभर टक्के झालेला आहे. एकूण संख्या जवळजवळ दीडशे आहे आणि या स्तुत स्तुत्यपूर्ण उपक्रमामुळे शाळेचं वातावरण बदलून गेलेलं आहे आणि बाहेर गावाला जे जाणारे विद्यार्थी आहे त्याची संख्या खूप कमी झालेली आहे आणि आपल्या शाळेची संख्या वा जिल्हा परिषद शाळेची संख्या वाढलेली आहे. अशा रीतीनं या शाळेमध्ये विविध उपक्रम, प्रोजेक्टर, ई लर्निंग आणि गावकऱ्यांचं विशेषतः ग्रामपंचायतच्या सरपंच सौ रेखाताई केशवराव पाटील जंजाळ यांचं शाळेला खूप सहकार्य आहे आणि आमच्या कमिटीचे अध्यक्ष दीपक सेठ ब्राह्मणे हे सुद्धा वेळोवेळी शाळेला सहकार्य करतात. त्यामुळे शाळे शाळा ही प्रगतीपथावर आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या शाळेची खूप फार मोठी शैक्षणिक प्रगती होणार आहे अशी मी शाळा व्यवस्थापन आणि ग्रामपंचायतच्या सहकार्याने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दांडके केटी, प्राथमिक पदवीधर शिक्षक. आज आपल्या शाळेत जिल्हा परिषद भायडी येथे मी मुलांना गणित विषय शिकवतो. त्यासाठी मुलांचे जे ॲडमिशन वाढले यासाठी गावघरा गावामधील जेही गावातील सरपंच आहे त्यांनी एक मोलाचा पुढाकार घेतला आणि तो म्हणजे आपल्या पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना घरपट्टी, नळपट्टी ही मिल बिलकुल निशुल्क केलेले आहे, माफ केलेले आहे. याच्यामुळं ॲडमिशनमध्ये खूपच त्याचा परिणाम दिसून आला. यावर्षी ॲडमिशन जे ते जवळपास दीडशेच्या आसपास झालेले आहे. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं की ज्यामुळं गावकऱ्यांनी सहकार्य केलं. त्यानंतरही आपल्या शाळेमध्ये इथं ई लर्निंग, प्रोजेक्टर लॅब, मुलांसाठी एक खेळीमेळीचं वातावरण घेऊन आपल्या शाळेत दररोजचं शिकवलं जातं.
मी दीपक बापूलाल ब्राह्मणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा भायडी. आज म्हणता ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत भायडी सरपंच रेखाताई केशव पाटील जंजाळ यांनी ग्रामपंचायतीने असा निर्णय घेतला की एक ते सात एक ते सात वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे घरपट्टी, नळपट्टी माफी माफ करण्याचा निर्णय घेतला आणि हा ऐतिहासिक निर्णय भायडी ग्रुप ग्रामपंचायतने घेतलेला आहे. आणि यामुळे आमच्या शाळेतील भायडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी संख्या ही दीडशेच्या पुढे गेलेली आहे, जी एकशे वीस एकशे पंचवीस होती. आणि जे बाहेर जाणारे विद्यार्थी होते भोकरदनच्या इंग्लिश मीडियम स्कूलला किंवा कुठं बाहेर दुसऱ्या शाळेत जाणारे होते, ते सर्व विद्यार्थी आज आपल्या भायडी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेत आहेत. आणि ग्रामपंचायतने इथं भायडी जिल्हा परिषद शाळेला सर्व सोयी सुविधा संपूर्ण इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शाळेला कम्प्युटर, ई लर्निंग सेवा, सौर ऊर्जेचा पॅनल, अजून ग्रामपंचायतच्या मार्फत भायडी जिल्हा परिषद शाळेला आठ नवीन इमारती व सुसज्ज इमारती अशा बांधून बांधण्यात आलेल्या आहेत व भौतिक सुविधामुळे व ग्रामपंचायतच्या या का चांगल्या उपक्रमामुळं शाळेतली जिल्हा परिषद शाळेतली विद्यार्थी संख्येत वाढ झाली आहे व इथलचे ग्रा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकवृंद हे पण खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. गुणवत्ता वाढलेली आहे.